काढली आपली बुलेट, ठॉक ठॉक करीत निघालो आत्याच्या गावाला, थेट आत्याच्या गावाला. मग काय, थोडंसं पेट्रोल टाकलं एकशे वीसचं, कारण आधीच पाचशेचं होतं. <laughs> मग काय, हवा खात कपाळ लई चमकू लागलं, कारण आभाळ चमकू लागलं. मास्क पार नाकात घेऊन आला. मग घाटनांदूरच्या जवळ गेल्यानंतर हे छान असं मंदिर आहे, ओम नमः शिवाय बोललो. आणि ह्या रेल्वे फाटकला असं दरवेळेस वाटतं की माझी गाडी अडकल आणि रेल्वे येऊन आदळेल मला. आणि हा रस्ता धर्मापुरीचा रस्ता, <laughs> शेळी होती मॅ, जाऊ द्या, मस्त एक नंबर. हवा लय लागत होती, एक नंबर चमकत होतं सगळा विषय. धर्मापुरी गावात आलो आणि गावात आल्यानंतर साहेबांचं दर्शन झालं. साहेबांचं दर्शन घेऊन पुढे सरळ चालत राहिलो. माझ्या दाढीचा पार एक्समॅन झाला होता, एकदम भारी लुक वाटत होता. पण जाऊ द्या, गावाकडे जायचं होतं. आणि जाताना मला दिसली माझी शाळा. पाचवी सहावीला इथं मी चालत येत होतो आणि ह्याच झाडाखाली इथं मागे जे झाड दिसतं ना, तिथं भाकऱ्या बांधून आम्ही खात होता दुपारच्या टायमिला डबा सगळे मिळून. एक नंबर शाळा होती, खूप साऱ्या आठवणी होत्या. चायला जुने दिवस आठवून लयच भारी वाटलं. मित्र परिवार कुठं आहेत काय नाही माहीत नाही. चला म्हणलं मग आत्याच्या घरापाशी आलो. आत्याला शॉक द्यायचा होता, म्हणजे सरप्राईज द्यायचा होता. आत्यानं मला बघितलं ना, असं रिॲक्ट केलं की बाई हे कुठून आलं इथून वादळ, मग यो म्हणली. पण आत्या लय खुश. मग आत्यानं खायला दिलं एक नंबर. मग आत्याचा नातू पुन्हा पोरगा हे आबासाहेब सगळ्यांची भेटीगाठी घेतल्या आणि निघालो मामाच्या गावाला. ड्रंग.